शुभ सकाळ सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि बघा आमची भक्तीची पण मस्त आंघोळ झाली. तू दर्शन केलं देवाचं? नाही, मग अजून तिला देवाचं दर्शन करायचं. मग कधी करायचं? जाय देवाचं दर्शन दर्शन घेऊन ये.
देवाचा बसणं कुठं आहे?
तर आमच्या भक्तीची छान अशी आंघोळ झाली आणि आज आहे रविवार, त्याच्यामुळे भक्तीला अंगणवाडीला सुट्टी का शाळा आहे?
शाळा.
शाळा नाही, सुट्टी. सुट्टी आहे आणि आम्हाला करायची इडली. तर आता माझं इथे इडलीचं पीठ मस्त भिजून झालेलं आहे आणि आता मी मस्त इडलीच्या भांड्यात इडली लावते आणि भक्तीला गरम गरम इडली खायला देते. खायची बाबू?
नाही,
काय गार खायची? हम्म, बरं. सगळ्यांना शुभ सकाळ सांग.
दुवा छाता.
शुभ सकाळ.
दुवा छाता.
कसे आहे तुम्ही सगळे सांग.
तुम्ही तशी छान.
हां, ए आ, सई आपले व्हिडिओ पाहते ना. हा, सईला हाय कर. सई आम्हाला बघते का तू? बन सईला हाय कर. हाय कर असं सईला. हाय सई म्हण तू, म्हण म्हण तू.
मी नाही सई.
नाही, ती सई नाही का, तिला हाय करते. आपले व्हिडिओ पाहते. कर हाय सई, हाय हाय. तर मी तर ना रात्री भिजत टाकले होते तांदूळ आणि उडदाची डाळ आणि थोडीशी उशिरा भिजत टाकली, त्याच्यामुळे मी ते सकाळी सदळू राहिले. आणि पोरांना खायची इडली आणि स्वयंपाक पण करायचा आहे मला अजून पण. म्हटलं चला सकाळी मुलांना आधी नाश्ता करून देते आणि त्याच्यानंतर मग बघा आता भक्तीचं पण चालू होतं बोलणं काहीतरी. मला म्हणत होते आई किती वेळ लागली इडली बनवायला विचारत होती. तर म्हटलं बाई दहा पंधरा मिनटं थांब, कारण दहा मिनटं तरी लागताच ना इडलीचं भांडं पूर्ण वाफ भरायला. तर इथं मी सर्व इडलीच्या भांड्याला तेल लावून घेतलं, म्हणजे व्यवस्थित त्या इडला सेट होते आणि चिटकत नाही. आणि पीठ मस्त माझं असं भारी न झा रापलं होतं. आणि बघा एक घंटा भिजून दिलं मी थोडंसं पीठ, कारण सकाळी दळलं त्यामुळे एक दोन तासांनीच मी ती इडली करायला घेतली. सकाळी लवकर दळून ठेवलं होतं, उठले आंघोळ केली लगेच दळलं होतं. आणि भक्ती बघा कशी इडलीची वाट बघते मस्त आवरून सावरून. आणि तिला इडली लई आवडते. आणि कसं पोरांना थोडंसं वेगळं दिलं बरं वाटतं, नाही तर मी सहसा भाजी पोळीच करते, मी जास्त इडली वगैरे करत नाही, कारण त्या इडलीलासुद्धा वेळच लागतो ना. प्रत्येक गोष्टीची तयारी करा, त्याला चटणी करा, पातळ त्याला थोडीशी शेंगदाण्याची आमटी करायला लागते आम्हाला, कारण नुसती चटणी चालत नाही कोणाला, त्याच्यामुळे थोडीशी आमटी पण करायला लागते. तर आता मी इथे इडलीचे भांडे सगळे भरून घेते आणि लगेचच गॅसवर ठेवते. तर चला बघत राहा व्हिडिओ. काय करते बाळा? काय वाची ती बघू काय ते पुस्तक कशाचे पाव मागून दाखव. हरिपाठाचं. तुला येतं का वाचता? तू छोटी अजून बाबू.
हां, तर इडलीला वाफ भरत होती आणि एकीकडे माझा स्वयंपाक पण चालला होता. इथं भांडं पण लावलं होतं एका साईडला गॅसवर आणि भक्तीने ते चालू होते इडली खायचं काम. आणि बघा चटणी केली पण तरी चटणी नाही खाते, नुसती कोरडी इडली ख इडली खाऊ राहिली, कारण इडली ना घरच्या डाळीची ना उडदाची, त्याच्यामुळे त्याला खूप छान चव येते. सफेद इडल्या येत नाही माझ्या, पण त्या जी आपली वावरातली उडीदची डाळ आहे ना ती खूप मस्त लागते खायला, चव पण येते इडल्यांना. त्याच्यामुळे मी विकतची डाळ काही इडल्यांना कधी टाकत नाही. आणि इथं शेंगदाण्याचं कालवण पण केलं. आणि मला इडली आवडत नाही, त्याच्यामुळे मी थोडेसे तव्यावर डोशासारखे कडक कडक खरपूस मस्त असे तांदळाचे डोसे केले आणि मला तेच आवडतं खायला. तर घरातला स्वयंपाक सगळं आवरलं होतं आणि लगेचच मी इकडं आता भांडे घासून घेते. आणि थोडंसं इडलीला आणि त्याला वेळच लागून गेला, मग पसारा थोडासा आज लांबलाच आहे. तर बघा अवधूतची अजून आंघोळ बाकी आहे, शाळेला सुट्टी न असल्यामुळं उशिरा उठला आणि हा फक्त तोंड धुतलं आणि मस्त नाश्ता करून घेतला. अजून त्याला आंघोळ करायची आहे, तर त्याला बोलले तू घर पुसून काढ आंघोळ करून आणि मी भांडे घासते. कपडे काही धुतले होते पण थोडेसे पोरांचे राहिले होते दोन तीन कपडे, मग आता ते पण धुवायचे बाकी होते माझेवाले, तर मी धुणं पण आता धुवून घेणार आहे. आणि त्याला सांगतो ते आंघोळ करून घेतो. बघा खेळायच्या नादी लागला होता. चला हेच वय असतं खेळायचं, आपण मुलांना कितीही गागलं कितीही ओरडलं तरी ते काय आपलं ऐकत नाही, ते त्यांना जे करायचं तेच करत राहते. पण मग असं म्हणणं आहे का थोडं कावा त्यांनी आपलं ऐकावं, जेणेकरून मग आपल्याला पण त्रास होत नाही आणि त्यांना पण त्रास होत नाही. तर सुट्ट्या असल्यामुळे मग तो केव्हा पण आज झोपला होता, साडेआठ नऊला पार उठला तो, नाही तर त्याचं रोजच्या शाळेचं टायमिंग लवकर आहे, त्याच्यामुळे थोडं तो लवकरच उठतो. आणि भक्तीची आंघोळ तर लवकरच होती, तिला शाळा असू नसू ती खूप लवकर. तर इथं बघा अवधूतने घर पुसलं, आंघोळ पण झाली त्याची, त्याने घर पुसून काढले, दोन्ही तिन्ही घरं त्याने पुसले. आणि मी इकडे भांडे वगैरे घासले. तर आता माझे भांडे पण घासून झालेले आणि तो आता चाललाय मधलं घर पुसायला. तो बोलला आई मी दोन्ही तिन्ही पण घरं पुसतो, कारण ना ह्या दिवसामध्ये खूप माशा होत्या, त्याच्यामुळे घर व्यवस्थित क्लीन ठेवलं मग काही नाही. आणि इथं गुळ आंब्यासाठी कैऱ्या भिजत टाकल्या होत्या आणि कपडे पण आता झाले होते माझे, तर फक्त अवधूतचे कपडे बाकी होते, मग त्याचा ड्रेस मी धुवायला आले. आणि कसं एक जरी कपडा राहिला तर धुणं झाल्यासारखं वाटत नाही, तर म्हटलं चला पटकन तेवढा त्याचा ड्रेस धुवून टाकते. आणि मग मला आता जायचं आहे मळ्यामध्ये. आता बघू मिस्टर आल्यावर मला मळ्यात नाही का कुठे नेत्या, कारण आज थोडंसं बाहेर पण जायचं आहे, त्यामुळं कुठं जायचं आहे नक्की व्हिडिओमध्ये बघत राहा. आणि पावसाचं वातावरण होतं त्यामुळे मी कपडे सर्व मध्ये टाकले, आता बाहेरचे जे कपडे सगळे आतमध्ये टाकले. तर चला आता सर्व काम आवरले, धुणं वगैरे वाळत टाकले मध्ये. आणि पॉली हाऊसमध्ये कसं पाऊस लागत नाही त्याच्यामुळे मस्त कपडे वाळून जात्या. आणि ज्या टायमाला पेपर गरम होतो त्या टायमाला पण मग पे कपडे मस्त सुकून जात्या. तर चला आता झालं आहे माझं घरातलं काम. तर ना इथं कैऱ्या होत्या थोड्याशा, मग आम्ही गुळांबा करत होतो. तर माझ्या सासूबाईच करणार होत्या आज बी, मागच्या वेळेस बी त्यांनीच गुळांबा केला होता आणि छान गुळांबा करतात त्या. तर मग पटपट मी साळून दिला, त्यांनी किसून घेतले. तर गुळांबा मस्त किसून घेतल्या कैऱ्या आणि तुपामध्ये थोड्या परतून परतून घेतल्या आणि त्याच्यात साखर टाकली. आणि सासूबाई चालू होतं इथं गुळांबा करायचं काम. तर तो जरा जास्तच झाला होता, मोठ्या कडीत होता, पण मग आम्हाला सगळ्यांना गुळांबा आवडतो. मी मस्त त्याला बरणीत भरून ठेवते, छान लागतो.
तर मी घरून आता आवरून इकडच्या माहीत आले हुंड्यातूनच होते. आता हुंड्यातून याच्या थोड्या बाकी राहिल्या, पण नेमका पाऊस आला त्याच्यामुळे मला हुंड्यातून त्यांनी व्हिडिओ घेता नाही आली. आणि काही नाही, थोड्या हुंड्या राहिल्या होत्या, पंचवीस एक हुंड्या होत्या, तर तेवढ्या तुंडल्या. आता दोन तीन हुंड्या राहिल्या तर थोड्या वेळाने तुंडून देते. पण बघा मस्त पाऊस आला आहे आणि पावसाचं वातावरण आहे, खरंच काम करायला छान वाटतं. आणि विहिरीला मस्त तेव्हा पाणी चालू आहे मागं. भारी. आता पाऊस पडल्यामुळं सगळ्या मोटरींना विहिरींना खूप जोरात पाणी आहे. आणि मी इथं आंब्याच्या आडोशाला येऊन उभी राहिले, कारण पाऊस काय एवढ्या जोरात पण नाहीये, पण ते बोलले पावसात नको थांबू, थोड्या वेळ इकडं जाय. मग मी पा आंब्याखाली आले इथं थांबायला, नाही तर मला खरं तर पावसातच मज्जा वाटू राहिली. आणि खरंच थोडंसं आपण पावसाची मज्जा करू. तर पावसात खूप छान वाटतं आणि मस्त असं जास्त जोरात पण नाही. आता उघडला पण पाऊस, <laughs> पावसात आले पाऊस उघडला, मग पावसामध्येच होते मी, तर भारी वाटतं.
तर इथं पाऊस थोडा थांबला होता, मग आम्ही परत आलो वावरामध्ये. तर आता झाल्या हुंड्या, थोड्या दहा बाराच राहिल्या होत्या आणि तेवढ्या तुंडल्या का मग हुंड्या पण संपून जात्या, कारण हुंड्या कमी आल्या थोड्याशा. मग मिस्टर बोलले आणू, कारण हुंड्या ना जास्तच लागत्या, जागजागी झाडं मरलेले असते, त्याच्यामुळं हुंड्या ह्या तुनायलाच लागत्या आम्हाला. तर हुंड्या संपल्या होत्या. मग त्याच्यानंतर आम्ही नळ्यावरती काढायचं काम चालू केलं. तर आम्ही बघू शकता एक बांबूला अशी तार लावलेली आहे, वा अशी छत्रीच्या आकाराची तार करायची आणि गोल आकार करून आपण अशा नळ्या त्याच्या साहाय्याने आपण वर काढू शकतो. आणि पाऊस पडल्यामुळं वावरात भरपूर हरळी झाली, त्याच्यामुळं आता निंदायचं पण नाही, पण पाऊस काही निंदून पण देईना आणि राऊंडअप पण मारून देईना, त्याच्यामुळे आता दुसरे कामं चालू केले. तर ह्या नळ्या दबल्या होत्या चिखलाच्या पा पावसाने, रोटरी मारली तेव्हा पण मातीने दबल्या होत्या, त्याच्यामुळे आता नळ्यावरती काढायचं आमचं असं काम चालू आहे. तर बघू शकता वाकायचं नाही काही नाही, मस्त उभं राहूनच आपल्याला त्या नळ्यावरती व्यवस्थित काढता येत्या. फक्त अशी नळी टाकून घ्यायची आणि अशी सरळ ओढून न्यायची, फक्त झाडाची काळजी घ्यायची जेणेकरून झाडाचा शूट वगैरे मोडायला नको, कारण नवीनच आता शूट फुटले झाडांना, त्याच्यामुळे त्या झाडांची काळजी घेता करता असे कामं चालू ठेवायचे. आणि बघा सगळीकडे मस्त पाऊस पडला आहे, तर वातावरणामध्ये काम करायला पण भारी वाटतं. आणि नळ्यावरती काढल्यानंतर मग थोडंसं परत हुंड्या पण तुनायच्या बाकीचे, पण आता हुंड्या संपल्या, मग आता आणल्याशिवाय तर काही तुनता येणार नाही. तर मिस्टर बोलले आता आपण नळ्याच वर काढून घेऊ, कारण वल्ल्या होत्या नळ्या ना, पटपट अशा वरती निघाल्या. पावसाच्या पाण्याने माती पूर्ण अशी भिजून गेली होती आणि जर माती वाळली तर नळ्या एकदम पक्क्या होऊन जात्या, त्याच्यामुळं त्या ओल्या असतानाच त्याची काळजी घेऊन आता नळ्यावरती काढायचं आमचं काम चालू इथं. भक्ती भक्ती इकडे पाय ना.
कुठं आलो आपण बाई?
हात कर, हाय कर बघते, हाय कर दादा, हाय कर.
कुठं आलो? दिंडोरी केंद्रात आलोय आम्ही सर्वजण मस्त. आजी आजी कुठे गेल्या? चला पटापटा, हा मी पुढे जाते मग तुम्ही दिसत. हां,
तर बरेच दिवस झाले तर आम्ही इथं दिंडोरी केंद्राला आलोच नव्हतो, तर आम्हाला असं आत मधून मधून दर्शनाला यायला लागतं. तर बघा आम्ही सर्वजण आलो आहे. तर आजी फक्त बाबा घरी आहे, आजी आणि आम्ही दोघं आणि दोन्ही मुलं आलो आहे. भक्ती बघा मस्त चालली आहे आणि पाऊस पडला त्याच्यामुळे तिला खूप मज्जा वाटायची. सगळीकडे असं हिरवंगार वातावरण होतं, छान वाटत होतं ते. तर आता आम्ही पोहोचलो होतो इथं दिंडोरी केंद्रात. तर बघा आता महाराजांचा दरबार आला आहे. तर छान असं पण मध्ये काही शूटिंग व्हिडिओ घेता येत नाही, त्यामुळे तुम्हाला फक्त बाहेरचा गाभारा दाखव.
चला चला पळा पळा पटापटा, आजीच्या मागं जाय बाई.
तर आम्ही इथं आतमध्ये पोचलो होतो आणि बघा आता तिथं आरती पण चालू झालेली. तर मिस्टर बोलले चला पटकन दर्शन नंतर घ्या, पहिले आरतीला जाऊन उभं राहू. आणि सायंकाळची वेळ होती तर साडेसहाची आरती आम्हाला भेटली. बघू शकता खूप गर्दी आहे. आणि मी नंतर काही व्हिडिओ काढली नाही, बरोबर नाही वाटत तिथं व्हिडिओ काढायला. तर चला आम्ही आता मस्त महाराजांचं दर्शन वगैरे करतो. तर बघा छान असं दिंडोरी केंद्र आहे मस्त. तर आमची आरती झाली होती, दर्शन झालं होतं ना, आता आम्ही निघालो होतो बाहेर. तर आता आम्ही बाहेर आलेलो आहे आणि मुलांचं चाललं होतं, दुकानं होते तिथं ना छान स्टॉल लागले असतात. तर ते पोरं म्हणत होते आम्हाला हे घ्यायचं ते घ्यायचं. तर आम्हाला तिथून ना प्रसाद घ्यायचा होता, तर आम्ही तिथं थोडा वेळ थांबलो होतो.
तुला काय घ्यायचं खाऊला?
काय घ्यायचं बाई तुला केंद्रातून? थांब व्यवस्थित सांग.
नीट सांग व्यवस्थित.
पाय काय काय पाय ते घे तुला.
हात खाली घे.
हा काय बघ बर तिथं
काय घ्यायचं तुला? नाही घ्यायचं खाऊ तुला? तुला खाऊ घ्यायचं का? नाही घ्यायचं खाऊ ना?
काय घ्यायचं मग? जा तिथं म्हणा पाना.
नाही, तिला काहीच नाही खाऊ घ्यायचं का? ती हुशार आहे, काहीच घेणार नाही ती.
काहीच नाही घ्यायचं का?
भाकरवडी घ्यायची का? ती पुराणी असेल.
हा घ्या ना घ्या ना, छान राहते.
नाही नाही, ही वीस रुपये.
बाप दिसते मला.
राजगिरा वीस रुपयाला, बापाकडे बारा रुपयाला का घेऊ ना.
आजीला उपास आहे बरं का. बंद आहे नाश्त्याचं, संध्याकाळी बंद राहतं वाटतं. अहो बंद झाला असेल टाइम नाही. काय घेत
कुपन घ्यायचं.
बघते काय
आम्हाला इथं काहीतरी खायला घ्यायला.
वय खाय वय काय घ्यायचं? चाल मी घेते, चाल बघते.
तर चला आता इथेच व्हिडिओची एंड करते. पुन्हा भेटू परत नवीनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.